बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे निवडणुकांसंदर्भात. टप्प्याटप्प्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. डिसेंबर ते जानेवारी दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होतील. निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट मशीन नसणार आहे. निवडणूक आयोगानं ही माहिती दिलेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट मशीन नसेल अशी माहिती निवडणूक आयोगानं दिली आहे. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयानुसार 28% ओबीसी आरक्षणासह राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार हे निश्चित झालंय. निवडणूक कधी लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. अखेर राज्य निवडणूक आयोगानं डिसेंबर ते जानेवारी महिन्यात टप्प्याटप्प्यानं निवडणूक होईल असं स्पष्ट केलंय.
टेंटेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंडपासून दिवाळीनंतर हे सर्व इलेक्शन प्रक्रिया सुरू होईल. ते इलेक्शन्स सर्व एकत्रित कंडक्ट करण्यामध्ये रिसोर्सेसची थोडी अडचण आहे आणि त्याच्यामुळे शक्यतोवर हे इलेक्शन स्टॅगर्ड पद्धतीने कंडक्ट करावं, म्हणजे फेज वाईज कंडक्ट करावं अशा प्रकारचं नियोजन आहे. रिसोर्सेस अवेलेबिलिटीच्या अनुषंगाने शक्यतोवर हे इलेक्शन जे आहे ते आम्ही स्टॅगर्ड पद्धतीने किंवा फेज वाईजच कंडक्ट करू, पण कुठलं पहिलं घ्यायचं कुठलं नंतर घ्यायचं या संदर्भात आम्ही नक्कीच we will take appropriate decision. स्थानिक स्वराज्य संस्था इलेक्शनमध्ये व्हीव्हीपॅट जे आहेत, व्हीव्हीपॅट सुद्धा वापरत नाही, कारण व्हीव्हीपॅट वापरणं शक्य होत नाही, कारण की 4 जर आपल्याला निवडून द्यायचे तर 4 वेळा ती बीप वगैरे त्याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि पूर्वीपासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनमध्ये व्हीव्हीपॅट आपण वापरत नाही.
तर निवडणूक कशी होणार यावर एक नजर टाकूयात. प्रशासनीय आणि तांत्रिक तयारीचा आधी आढावा घेतला जाईल. प्रभाग रचना पूर्ण झाल्यानंतर कार्यवाही होणार आहे. त्यामुळे या निवडणुका डिसेंबर ते जानेवारीमध्ये होतील असं भाकीत आहे. 1 जुलै 2025 पर्यंतच्या मतदार यादीचा आधार या निवडणुकांसाठी घेतला जाणार आहे. व्हीव्हीपॅट यंत्राचा वापर या निवडणुकीमध्ये केला जाणार नाहीये. पारंपरिक पद्धतीनंच मतदान होईल असंही निवडणूक आयोगाकडून सांगितलं गेलंय. आरक्षण पद्धतीत बदल होणार नाही असंही सांगितलं गेलंय. मागील निवडणुकांप्रमाणेच नियम पाळले जातील असंही निवडणूक आयोगानं सांगितलंय. आता नजर टाकूयात प्रभाग रचनेवर. 4 सदस्यीय प्रभाग रचना असणार आहे. अ वर्गामध्ये पुणे, नागपूर या महानगरपालिकांचा समावेश आहे, जिल्ह्यांचा समावेश आहे. ब वर्गामध्ये ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड यांचा समावेश आहे आणि क वर्गामध्ये नवी मुंबई, वसई विरार, कल्याण डोंबिवली, छत्रपती संभाजीनगर.